नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बघूया आपण मस्त एक चाटचा प्रकार. तर आज आपण बनवतोय रगडा पापडी चाट. तर त्यासाठी जो साहित्य जे आहे ते इथं आहे बघा. तर रगड्याचं साहित्य आहे ते इथं आहे. तर रगड्यासाठी बघा इथं मी पिवळा वाटाणा किंवा पांढरा वाटाणा असतो तो रात्री भिजवून घेतला होता आणि सकाळी तो हळद आणि मीठ घालून शिजवून घेतलाय बघा. एक शिट्टी करून घ्यायची आणि पंधरा ते वीस मिनिटं बारीक करून ठेवायचं गॅस, छान शिजतो तो. मीठ आणि हळद घालायची फक्त. तर मी ऑलरेडी करून घेतलेले. दोन बटाटे लागणार आहेत आपल्याला उकडलेले. याच्या याच्यामध्ये लागणार आहे थोडेसे मसाले. तर बघा इथे दिसत असेल तुम्हाला थोडंसं लाल तिखट आहे, हिंग आहे, थोडासा गरम मसाला, धने जिरे पावडर, काळं मीठ, इथं चाट मसाला घेतलाय मी. हे लागणार आहे रगड्यासाठी. रगडा बनवायचा आहे ना आपल्याला. आणि हे बटाटे सुद्धा उकडलेले ह्याच्यामध्ये जाणार आहे. आता पापडी, रगडा पापडी चाट करतोय ना आपण, पापडी चाट, नुसतं पापडी चाट सुद्धा म्हणतात त्याला. तर बघा पापडी सुद्धा आपण घरात बनवलेली आहे, मस्त खुसखुशीत बघा. आणि समोसे करून पीठ राहिलं होतं त्याच्या मी पापडी करून घेतलीत आणि मग ह्याचा पापडी चाट करायचा निर्णय घेतला होता. तर मस्त झालेलं बघा. एक एवढासा गोळा होता, एवढ्या पापड्या झालेल्या, मस्त खुसखुशीत पण झालेले. तुम्हाला recipe बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण करूया. बाकीचं आणखी साहित्य लागणारच आहे. दही लागणार आहे आपल्याला, गोड चटणी आणि पुदिना चटणी असते ती हिरवी चटणी, ती पण लागणार आहे. आता त्यांच्या recipe तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेतच, त्या नक्की तुम्ही बघा. डिस्क्रिप्शन मध्ये आपण लिंक देणार आहोत त्याची. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हा रगडा करून घेऊया. तर बघा तेल घातलंय आपण कढईमध्ये. यातच मी त्या पुऱ्या ज्या होत्या पापडी ते तळून घेतल्या होत्या, त्यातलंच मी किटलीतलं एक चमचा, एक ते दीड चमचा आहे तेल आहे बघा. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालूया थोडीशी जिरे, जे आपण हिंग घेतलं होतं ना ते घालायचं मसाल्यामधलं. आता घालूया ह्याच्यामध्ये आपण हा रगडा. त्याच्यामध्येच घालायचे ते बटाटे उकडलेले. तुम्ही जर करणार असाल तर बटाटे बटाटे आणि वाटाणे बरोबरच लावले तरी चालणार आहे. आता ह्याच्यामध्येच घालायचे ते सगळे मसाले जे आपण काढून घेतले होते ते. धनाजिरा पावडर आहे, गरम मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, काळं मीठ आहे, चाट मसाला आहे, काळं मीठ काळं मीठ आहे, सगळं त्याच्यामध्ये घालायचं. आणि आपण स्मॅशरने आपण त्याला जरासं गोट त्याला असं चांगलं बारीक करून घ्यायचं. बटाटे वगैरे सगळं मसाले आहेत ना ते एकत्र झाले पाहिजे.
मसाले शिजणार आहेत सगळे, त्यामुळे थोडंसं पाणी घालणार आपण. एक कपभर पाणी घालायचं, कारण शिजल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर पुन्हा ते घट्टसर होतं. एक उकळी येऊ द्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी आलं लसूणची पेस्ट सुद्धा घालू शकता. एक दोन ते तीन मिनिटं छान ह्याला शिजू द्यायचे आपण. तर बघा, तोपर्यंत आपण गोड चटणी तयार तयार करून घेऊया. तयार करून घ्यायची म्हणजे काय पॅकेटमधनं काढून घेणार आहे मी, कारण आता मी घरात केलेली नाहीये. घरात करून ठेवते मी एकदम बरणीमध्ये, पण आता नाही ती संपलेली. तर मी एक पॅकेट आणलं होतं. खूप जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित आहे का ही कन्सिस्टन्सी त्याची, तर नाही घालायचं पाणी. हे बघा, तयार करून ठेवायची. पुदिना चटणी सुद्धा तयार करून ठेवलेली मी. तर आपल्याला दही सुद्धा लागणार आहे. तर दह्यामध्ये थोडीशी साखर, मी साखर बारीक करून घेतलेली, कारण लवकर साखर त्याच्यामध्ये विरघळेल म्हणून दोन चमचे साखर दह्यामध्ये घालायची, मिक्स करून घ्यायची. दही गोड गोड पाहिजे आपल्याला, आंबट दही नाही घालायचं. चांगलं फेटून घ्यायचं. चला, तर रगडा तयार आहे. हे बघा, आणखी आपण घेतले इथं का टोमॅटो कापून घेतले बघा, इथं बारीक कांदा कापून घेतलाय, कोथिंबीर घेतलेली, याशिवाय घेतलेली आपण बारीक शेव. चला तर आता प्लेटिंग करूया. तर ही पापडी आहे ती सगळ्यात पहिले अशी लावून घ्यायची. इथं तुम्ही पापडी अशी पण लावून घेऊ शकता किंवा रगड्यावरती अशी चुरून सुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तसं. हे बघा असं. त्यानंतर आपण याच्यावरती घालायचा रगडा, मस्तपैकी रगड्याच्या वरती घालायचं. त्यानंतर चटण्या चटण्या घालायच्यात आपल्याला याच्यामध्ये. पुदिना चटणी, गोड आंबट गोड चटणी आहे ती, चिंच चिंच आणि खजुराची चटणी ही ती घालायची. बापरे मस्त. आता घालायचे दही, दही घालायचे आपल्याला याच्यावरती. छान दिसते बघा. मुलं खेळतात बघा, मुलांची शाळा सुटलेली आहे त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल. आता याच्यावरती घालायचे आपल्याला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, थोडासा चाट मसाला पण याच्यावरती घालायचा. याच्यावरती घालायची भरपूर अशी ही शेव, थोडीशी आणखी आपण थोडीशी आंबट गोड चटणी आणखी वरतून घालायची. तयार आहे आपला मस्त असा papdi chaat, रगडा papdi chaat. बघा मस्त झालेलं आहे, किती सुंदर, अगदी ठेल्यावर मिळतं तसं, अगदी आपण बाहेर चौपाटीवर खातो तसं मस्त अगदी. याच्यावरती पाहिजे तेवढं आपण ही आंबट गोड चटणी घालायची. मला तर खूप आवडते बघा ही. तर बघा तयार झालंय आपलं मस्त असा रगडा papdi chaat किंवा रगडा चाट, याला काही म्हणू शकता तुम्ही. तर कशी वाटली recipe? आवडली असेल नक्कीच आवडणार, कारण सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे हा, है की नाही? सगळ्यांना आवडतं चाटचा प्रकार हा सगळ्यांना आवडतो. तर कसं वाटला ते नक्की सांगायचं कमेंट करून. आवडला असेल तर पटपट लाईक करून घ्यायचे सगळ्यांनी. लाईक म्हणजे थम्सअपचं बटन दाबायचं. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं की recipe कशी वाटली ते, आणि तुम्ही कधी करणार नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं. नवीन चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या ह्या ज्या recipe आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरायचं नाही. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या recipe पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.